नमस्कार, तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. दिनांक सव्वीस मार्च रोजी ग्रामपंचायत कासुर्डीच्या अगदी वीस फुटा अंतरावरती तुम्ही पाहतात मागे हा असलेला सगळं परिवार, त्यांची घरं पाडण्यात आलेली आहेत अतिक्रमणाच्या नावाखाली आणि सध्या तो सर्व बेघर झालेला आहे. हा प्रकार राजकीय द्वेषातून झालेला आहे असं ह्या सर्वांचं मत जरी असेल तरी पडलेल्या ढिगाऱ्याच्या पलीकडे काही उभी घरं दिसत आहेत, ते सुद्धा अतिक्रमणमधलीच घरं आहेत, पण ग्रामपंचायतीने त्यांना अभय दिलेला आहे आणि ही जी गोरगरिबांची घरे आहेत त्यांना जमीनदोस्त केलेला आहे. तर हा प्रकार त्यांनी कशासाठी केला, का केला आणि ह्यांची घरं इथं किती दिवसापासून होती, ह्या सर्व गोष्टींचा आपण आता त्यांच्याशी संवाद साधून आपण आपण त्यांच्याशी विचारणा करीत आहोत. तर नमस्कार, तुमचं सर्वांचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत आहे. अं, या ठिकाणी नक्की घडलंय काय आणि तुमचं नाव काय?
माझं नाव सकलेन असलम पिंजारी, मी राहणार कासुर्डी. माय जन्मापासून अं, माझं माझं कासुर्डी गावातच जन्म झाला. मी आम्ही बऱ्याच वर्ष मला आठवतं जसं आम्ही इथं राहत होतो. पण अं, काही दिवसापूर्वी यांनी आम्हाला प- सांगितलं की असं असं तुमचं हे आणि ही जागा ही रुरल हेल्थ ट्रेनिंग सेंटरसाठी राखीत केलेली आहे. तर आम्ही त्यांना विचारणा केली असता ते म्हटले की कोणत्याही प्रकारची ठराव किंवा कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी किंवा आम्हाला कोणत्याही प्रकारचं विश्वासात घेतलेलं नाही आहे. आणि ते म्हटले की ही पंधरा गुंठे जागा ही त्यासाठी राखीव ठेवलेली आहे आणि त्यांच्या घरांना हात न लावता, त्या मोठ्या मोठ्या घरांना हात न लावता गोरगरिबांची घरं इथे पाडण्यात आलेली आहे. इथं कसं झालंय माहिती आहे का? सोना जंगल रात निराली, छाई बदरी काली है, सोने वालो जागते रहियो, चोरो की रखवाली है. अशा प्रकारचा कायदा आणि अशा प्रकारची कोणतीही नोटीस न देता आमची घरं पाडण्यात आलेली आहेत या ठिकाणी.
ज्यांचं घर पडलेलं आहे त्या पिंजारींनी थोडक्यात शब्दामध्ये त्याची व्यथा व्यक्त केलेली आहे. पण ज्यांची घरं पडलेली आहेत, ज्यांच्या आता आधार गेलेला आहे, आसरा गेलेला आहे, त्यात ही शाळेकरी मुलं आहेत, ह्यांच्या आता नुकत्याच परीक्षा सुरू होणार आहेत आणि ऐन परीक्षेच्या तोंडावरती आज ह्यांना अभ्यासासाठी निवाराच राहिलेला नाही. तर भविष्य काळातील यांच्या जीवनावर हा खऱ्या अर्थाने माती टाकलेला प्रकार असा म्हणावा लागेल. तर या निमित्ताने या शाळे विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधू. तू कितवीला आहे, तुझं नाव काय?
सहावीला.
नाव काय आणि तुझं किती कधी चालू आहे परीक्षा?
राजवीर कुंजी. अं, सात सात एप्रिल.
सात एप्रिलला यांची परीक्षा सुरू आहे आणि त्याच्या आधीच आता हे बेघर आहेत. तर शिक्षणासाठी प्रशासन वस्ती शाळा काढताय, वीटभट्टी कामगारांसाठी शाळा काढताय, भटक्या विमुक्तांसाठी शाळा काढताय आणि ज्यांना शाळा शिकण्याची गरज आहे, जे शाळेत आहेत त्यांच्या शिक्षणावरतीच अशा स्वरूपाचा घाला घालताय, हे दुर्दैव म्हणावं लागेल. तर या सर्व परिवारांना खऱ्या अर्थानं घर सांभाळणाऱ्या ज्या महिला आहेत त्या सुद्धा आपल्याबरोबर आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करू की ताई, तुम्ही इथं किती दिवसापासून राहताय आणि काय प्रकार झालेला आहे?
माझं नाव मोनाली अनिल बंडेलकर. आम्ही पंधरा वर्षाच्या पूर्वापासून आम्ही इथं राहत आहे. आमच्यावर आत- आमचे लहान लहान मुलं उघड्यावर आलेले आहे. आम- आमच्या शेजारची घरं पाडली नाहीत त्यांनी. आम्ही आता कुठं राहायचं? आमच्या शाळेच्या मुलांची परीक्षा जवळ आलेली आहे. आम्ही शेजारच्या घरात जाऊन राहते. आमच्यासाठी काहीतरी करा.
संबंधित ताईने त्यांची व्यथा सांगितलेली असून या सदर्व अतिक्रमणासाठी हा दौंड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी एक पत्रक काढलेलं आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे, आपल्याला दाखवू इच्छितो. या पत्रावरती त्यांनी असं सांगितलेलं आहे की मौजे कासुर्डी येथील सरकारी जागेमध्ये होणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबत सर्वांना समान न्यायाने कारवाई करण्यात यावी असं स्पष्ट नमूद केले आणि त्याच्यामध्ये मी खाली अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. हे दाखवण्याचं मागचं कारण आहे की इथं अतिक्रमणाचे अनेक घरे असताना सुद्धा त्या मोजक्यात लोकांची घरं पाडण्यामागचा हेतू ग्रामपंचायतीकडून समजलेला नाही. सदर ग्रामपंचायतीचे जे सरपंच महिला आहेत, दोन दिवसापासून मी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, त्या फोनही घेत नाहीत आणि लग्न कार्यासाठी बाहेरगावी गेलेत अशा स्वरूपाची माहिती त्यांची मिळत आहे. सदर ठिकाणी ग्रामसेवकांनी यांच्याशी संपर्क केला असता दहा दिवसापूर्वीच माझी बदली झालेली आहे आणि हे गाव मला मिळालेलं आहे, मला बाकीचं काही माहीत नाही अशा स्वरूपाची ती माहिती सांगतात. खऱ्या अर्थानं सहा सात घरांच्या अतिक्रमणासाठी दहा बारा पोलिसांचा फौजफाटा सुद्धा इथं आणण्यात आलेला होता. मला असं वाटतं ज्या गट विकास अधिकाऱ्यांच्या पत्राची दखल न घेणाऱ्या ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्त घेताना सुद्धा कदाचित पोलिसांची दिशाभूल केली की काय असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होऊ शकतो. म्हणून या सर्व आता अन्यायग्रस्त लोकांनी दौंड न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि दौंड न्यायालयाने यांच्या प्रकरणात लक्ष घालण्याचं लक्ष घातलं जाईल अशा स्वरूपाची माहिती मला समजलेली आहे. पाहूया, न्यायप्रविष्ट बाब झालेली आहे आणि या न्यायप्रविष्ट बाबीतून एक आशेचा किरण या निमित्ताने पुढे येतो की या अन्याय झालेल्या लोकांना एकतर न्याय मिळू शकतो किंवा अन्याय करणाऱ्यांना त्याच्यातून काय शिक्षा होऊ शकते का, असे दोन प्रश्न न्यायालयाच्या भूमिकेवर अवलंबून आहेत आणि आपल्याला आता त्याची वाट पाहावी लागेल. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha.